स्वर्गीय सुभद्राबाई दौलतराव मस्के यांच्या गंगापूजना निमित्त भव्य दिव्य कीर्तन सोहळा दिनांक 7 जानेवारी 2025, वार मंगळवार, सायंकाळी 8 ते 10. कीर्तनकार हभप शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूट धाम पैठण. गायनाचार्य हभप पंढरीनाथ महाराज कदम, गायनाचार्य हभप उद्धव महाराज शिंदे, गायनाचार्य हभप मृदंग सम्राट हभप आसाराम महाराज निर्वाडीकर, रामदास महाराज देशमुख, कृष्णा महाराज भोरकडे, समस्त भानखेडा भजनी मंडळी व पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळी. विनीत श्री दिनकर दौलतराव मस्के, श्री साहेबराव दौलतराव मस्के, श्री विलास दौलतराव मस्के, श्री वसंता उर्फ बंडू दौलतराव मस्के, श्री संजय दौलतराव मस्के. स्थळ भानखेडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. अशा नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी आजच आमच्या Dhumakul Maharashtra News साठी संपर्क साधा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली. संपर्क 9049697829.